नमस्कार मंडळी, नाश्ता सिरीजमधील आपली दुसरी रेसिपी आहे भरपूर स्टफिंग भरून खूपच टेस्टी मटार पराठा. त्यासाठी एका भांड्यात पाणी गरम करून त्यात 1 वाटी ताजे मटार आणि 2 छोटे बटाटे त्याची साल काढून फोडी करून घेतले आहेत ते घालूया. थोडंसं मीठ घालून 6 ते 7 मिनिटं हे झाकण देऊन उकडून घेते. मटार उकडतायत तोपर्यंत कणिक मळूया. तर मी इथे 2.5 वाटी गव्हाचं पीठ घेतलंय. ह्यात चवीनुसार मीठ आणि 1 चमचा तेल घातलंय. तेल कच्चंच घातलंय, तुम्ही तेलाऐवजी तूप वापरलं तरी चालेल. थोडं थोडं पाणी घालून पीठ मळून घेऊयात. हे बघा, चपातीच्या पिठाप्रमाणे मऊ पीठ मळलंय. शेवटी थोडासा तेलाचा हात लावून झाकण देऊन बाजूला ठेवून देते. पराठ्यासाठी कणिक व्यवस्थित मळणं गरजेचं आहे, तेव्हाच पराठे छान होतात. हे बघा, असं मऊ पीठ झालं पाहिजे. पीठ मुरतंय तोपर्यंत पराठ्यासाठीचं स्टफिंग बनवूयात. त्यासाठी इथे घेतलंय 8-10 लसूण पाकळ्या, 1 इंच आलं, अर्धा चमचा जिरं आणि 4-5 किंवा आवडीप्रमाणे तिखट हिरव्या मिरच्या. ह्याचं मिक्सरला पाणी न घालता जाडसर वाटण वाटून घेते. मटार बटाटा पण उकडलेले आहेत, चाळणीवर काढून निथळायला ठेवते. मटार बटाटा ओव्हरकुक करायचा नाही, 6-7 मिनिटात थोडासा शिजला की गॅस बंद करायचा आणि असं चाळणीवर निथळून घ्यायचं, म्हणजे त्यातील सगळं पाणी निघून जाईल. कढईत 1 चमचाभर तेल गरम करून त्यात एक मोठा कांदा बारीक चिरून घालते. कांदा मध्यम आचेवर 2 मिनिटं परतला की यात घालूया तयार केलेलं आलं लसूण जिरे मिरचीचं वाटण आणि 2 चिमूट हिंग. आलं लसूण त्याचा कच्चेपणा जाईपर्यंत परतून घेते. त्यानंतर यात घालूया चवीनुसार मीठ. मटार उकडताना पण मीठ घातलंय, त्या अंदाजानेच मीठ घालायचं. आणखी यात घालूया पाव चमचा हळद आणि 1 चमचा धणे पावडर. व्यवस्थित मिक्स केलं की उकडलेले मटार बटाटा घालूया. ह्यात हळद थोडीच घालायची, म्हणजे मटारचा हिरवेपणा छान दिसतो. अगदीच कोणाला बटाटा चालत नसेल तर फक्त मटारचेच पराठे केले तरी छान लागतात. थोडंसं मिक्स केलं की 2 मिनिटं मंद गॅसवर झाकण देऊन एक वाफ आणूयात. 2-3 मिनिटांनंतर ह्यात 1 चमचा आमचूर पावडर आणि पाव चमचा साखर घालूया. ह्याने मटार पराठ्याला चव खूपच छान येते. आमचूर पावडर नसेल तर त्याच्याऐवजी चाट मसाला किंवा मग लिंबाचा रस घातला तरी चालेल. चमच्याने मिक्स करत असतानाच बटाटे असे जरा फोडून घ्यायचे. आता गॅस बंद करायचा आणि गरम असतानाच पावभाजी स्मॅशरच्या मदतीने हे सगळं स्मॅश करून घ्यायचं.
तुम्ही बघू शकता गरम असतानाच केल्याने हे छान बारीक झालंय. जर थंड होऊ दिलं तर नीट होणार नाही. ह्यात पाणी तसेच मटारचे दाणे अजिबात नाही राहिले पाहिजेत, नाहीतर मग आपल्याला पराठे लाटायला त्रास होईल. कलर बघा किती सुंदर आलाय. असं छान पुरणाच्या गोळ्याप्रमाणे झालं पाहिजे. भरपूर कोथिंबीर घालून मिक्स करून घेते. ह्या स्टेजला मीठ, आमचूर पावडर चेक करून घालू शकतो. सगळं एकजीव झालं की हे दुसऱ्या भांड्यात काढून संपूर्णपणे थंड करून घ्यायचं, त्यानंतरच पराठे लाटायचे. आपलं पीठ व्यवस्थित मुरलंय आणि मटारचं स्टफिंग पण पूर्णपणे थंड झालंय. आता पराठे लाटायला घेऊयात. पुरणपोळीच्या गोळ्यांप्रमाणे आधी असे गोळे करून ठेवले की हात परत परत माखत नाहीत. आपण घेतलेल्या प्रमाणात मध्यम आकाराचे साधारण 8 पराठे होतात. कणकेचा गोळा घेऊन पिठात घोळवून असं थोडंसं लाटून झालं की मधोमध मटारचं स्टफिंग ठेवून थोडंसं कोरडं गव्हाचं पीठ भुरभुरायचं, त्यामुळे स्टफिंग बाहेर येत नाही, सगळीकडे एकसारखं पसरतं. पोळी लाटताना मध्ये जरा जाडसर ठेवायची. अशा पद्धतीने मोदकसारखं करून वर उचलत न्यायचं. जास्तीची कणिक असेल तर काढून घ्यायची आणि इथे व्यवस्थित पॅक करायचं. सुरुवातीला कोरड्या पिठावर गोळा ठेवून हाताने असं करून घेतलं म्हणजे पराठ्यातील स्टफिंग अगदी कडेपर्यंत जाईल. त्यानंतर हलक्या हाताने याप्रमाणे पराठा लाटून घ्यायचा. पराठा थोडासा जाडसरच छान लागतो. कणिक मऊ मळल्याने व्यवस्थित सरकला जातो. कणिक जर जास्त घट्ट भिजवली तर पराठा नीट लाटता येत नाही. ह्यात आपण भरपूर फिलिंग भरलंय. आता मध्यम गरम तव्यावर घालून पराठा भाजून घेते. पराठा भाजताना वरून तेल, तूप, बटर आवडीप्रमाणे काही घालू शकता, पण थंडीचे दिवस असल्याने तुपात जास्त छान लागतात. 1-1.5 मिनिटानंतर पलटी करूयात. खरपूस पराठे आवडत असतील तर मंद गॅसवर थोडेसे डाग येईपर्यंत भाजायचा आणि पुरणपोळीप्रमाणे मऊ लुसलुशीत आवडत असेल तर थोडा लाईट कलरवर भाजायचा. सगळीकडून खरपूस भाजला गेला की पराठा तव्यातून काढून घेते. मटारचे पराठे बनवताना लक्षात ठेवायच्या गोष्टी म्हणजे सुरुवातीला मटार बटाटा उकडतो तेव्हा ओव्हरकुक करायचा नाही, 70 ते 80% शिजवायचा. खूप जास्त शिजवलं तर फिलिंग ओलसर आणि जरा चिकट होतं. आपलं फिलिंग थोडंसं कोरडं आणि मऊ झालं पाहिजे. कणिकसुद्धा छान मऊ मळायची. स्टफिंग संपूर्ण थंड झाल्यानंतरच पराठे लाटायला घ्यायचे. सुरुवातीला जेव्हा छोटी पोळी लाटतो तेव्हा मधला भाग किंचित जाडसर ठेवायचा, म्हणजे पराठ्यातील फिलिंग बाहेर येत नाही.
भरपूर फिलिंग भरलं की पराठा जास्त चविष्ट लागतो. दही, सॉस किंवा एखाद्या आवडत्या चटणीसोबत खाऊ शकतो. खरं तर हे फिलिंग इतकं टेस्टी होतं की बरोबर काही नसताना नुसतेच असे खाल्ले तरी मस्त लागतात. गरम तर छानच लागतात, पण थंड झाल्यावर सुद्धा मस्त लागतात. त्यामुळे मुलांना टिफिनला सुद्धा देता येईल. नक्की घरी ट्राय करून बघा. कसं झालं हे कळवायला विसरू नका. लवकरच भेटूयात आणखी एका नाश्ता रेसिपीसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल thank you.